सदाशिव पांचाळ यांचा देवगड विश्वकर्मा समाजातर्फे सत्कार. गेली 20 वर्षाहून अधिक काळ शिक्षक नसतानाही शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या एज्युकेशनल ॲडव्हायझर सदाशिव बाळकृष्ण पांचाळ यांचा देवगड तालुका श्री विश्वकर्मा सुतार समाज संस्था देवगड यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. देवगड आरे फाटा इथं सृष्टी निर्माता विश्वकर्मा जयंती निमित्त विशेष सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी संस्थेचे अध्यक्ष रवींद्र मेस्त्री यांच्या हस्ते सचिव सुनील मेस्त्री व अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत सदाशिव पांचाळ यांचा शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह प्रदान करून सत्कार केला. याप्रसंगी अध्यक्ष रवींद्र मेस्त्री, सचिव सुनील मेस्त्री, अरुण पांचाळ, अरुण मेस्त्री, अंकुश मेस्त्री शिरगाव, दीपक मेस्त्री, अंकुश मेस्त्री वानिवडे, दीपक मेस्त्री पडेल, महिला मंडळ अध्यक्ष दीपिका मेस्त्री, महिला मंडळ सचिव वेदिका मेस्त्री, महिला मंडळ उपाध्यक्ष प्रिया मेस्त्री, स्नेहल मेस्त्री, विनीता मेस्त्री, सीमा पांचाळ अन्य मान्यवर उपस्थित होते. यावेळी गुरुवारी श्री श्री कृष्णा साळुंखे यांचा शिष्य यश प्रकाश मेस्त्री आरे देवगड यानं नोव्हेंबर 2024मध्ये पंजाब इथं श्री बाबा हरिवल्लभ संगीत प्रतियोगिता पखवाज कॅटेगरीमध्ये प्रथम क्रमांक प्राप्त केला होता. त्यानिमित्त यशचा यावेळी सत्कार करण्यात आला. नृत्यांगना कुमारी महिमा मंगेश वाडे, पोलीस कॉन्स्टेबल परीक्षेत विशेष प्रावीण्य मिळवणारी मिथिला भालचंद्र मेस्त्री, उत्कृष्ट चित्रकार प्राची अंकुश मेस्त्री हिचा यावेळी सत्कार करण्यात आला. सदाशिव पांचाळ हे गेली 20 वर्ष एज्युकेशनल ॲडवायझर म्हणून काम करताना महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक अशा तीन राज्यात मिळून सुमारे 1700 कार्यशाळांच्या माध्यमातून विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांनी मार्गदर्शन करण्याचं काम केलंय. बुद्धिबळ ही त्यांची विशेष अशी कार्यशाळा आहे, जी ऑनलाईन पद्धतीनं मार्गदर्शन करते. यामध्ये Dubai, Malaysia, Singapore, Doha, Qatar, Abu Dhabi, Saudi Arabia, Australia, Africa येथून लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे. पाढ्यांची कार्यशाळा. या कार्यशाळेच्या माध्यमातून 1 लाखहून अधिक मुलांना पाढ्याचे शिक्षण विनामूल्य सदाशिव पांचाळ यांनी झालंय. हे कार्य अविरत सुरूच आहे. आपण समाजात राहतो, त्यामुळे समाजाचं काहीतरी देणं लागतो, या भावनेनं समाजात चांगलं कार्य करणाऱ्या विविध मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. महिलांसाठी होम मिनिस्टर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.